प्रश्न 1. पृथ्वी स्वतःभोवती फिरण्याला काय म्हणतात? पर्याय ए, क्रांती. पर्याय बी, परिभ्रमण. पर्याय सी, स्वतःभोवती फिरणे म्हणजेच रोटेशन. पर्याय डी, परिक्रमण. योग्य उत्तर आहे स्वतःभोवती फिरणे म्हणजेच रोटेशन. प्रश्न 2. भारताचा संविधान दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय ए, 15 ऑगस्ट. पर्याय बी, 26 जानेवारी. पर्याय सी, 26 नोव्हेंबर. पर्याय डी, 2 ऑक्टोबर. योग्य उत्तर आहे 26 नोव्हेंबर. प्रश्न 3. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते? पर्याय ए, जनगणमन. पर्याय बी, वंदे मातरम. पर्याय सी, सारे जहां से अच्छा. पर्याय डी, स्वराज्य माझा हक्क. योग्य उत्तर आहे वंदे मातरम. प्रश्न 4. पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड कोणता? पर्याय ए, आफ्रिका. पर्याय बी, आशिया खंड. पर्याय सी, युरोप. पर्याय डी, अंटार्क्टिका. योग्य उत्तर आहे आशिया खंड. प्रश्न 5. लोकशाहीमध्ये सर्वोच्च सत्ता कुणाची असते? पर्याय ए, पंतप्रधान. पर्याय बी, राष्ट्रपती. पर्याय सी, जनता. पर्याय डी, संसद. योग्य उत्तर आहे जनता. प्रश्न 6. मान्सून पावसाचे प्रमुख वैशिष्ट्य काय? पर्याय ए, अचानक पाऊस. पर्याय बी, ऋतुबदल. पर्याय सी, दिशा बदलणारे वारे. पर्याय डी, ढगाळ वातावरण. योग्य उत्तर आहे दिशा बदलणारे वारे. प्रश्न 7. नालंदा विद्यापीठ कुठे होते? पर्याय ए, महाराष्ट्र. पर्याय बी, बिहार. पर्याय सी, गुजरात. पर्याय डी, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न 8. जल, जमीन, वनस्पती आणि प्राणी यांना एकत्रित काय म्हणतात? पर्याय ए, पर्यावरण प्रणाली. पर्याय बी, जैवविविधता. पर्याय सी, भौगोलिक घटक. पर्याय डी, पर्यावरण. योग्य उत्तर आहे पर्यावरण. प्रश्न 9. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या भागात आहेत?
पर्याय ए, भाग चौथा. पर्याय बी, भाग तिसरा. पर्याय सी, भाग दुसरा. पर्याय डी, भाग आठवा. योग्य उत्तर आहे भाग तिसरा. प्रश्न 10. भारतामध्ये सर्वात लांब नदी कोणती? पर्याय ए, नर्मदा. पर्याय बी, गंगा. पर्याय सी, सिंधू. पर्याय डी, कावेरी. योग्य उत्तर आहे गंगा नदी. प्रश्न 11. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? पर्याय ए, हिंद महासागर. पर्याय बी, अटलांटिक महासागर. पर्याय सी, प्रशांत महासागर. पर्याय डी, आर्क्टिक महासागर. योग्य उत्तर आहे प्रशांत महासागर. प्रश्न 12. विधानसभा कोणत्या स्तराचे शासन आहे? पर्याय ए, स्थानिक स्वराज्य. पर्याय बी, केंद्र शासन. पर्याय सी, राज्य शासन. पर्याय डी, ग्रामपंचायत. योग्य उत्तर आहे राज्य शासन. प्रश्न 13. भारताची पहिली राजधानी कोणती होती? पर्याय ए, मुंबई. पर्याय बी, दिल्ली. पर्याय सी, कोलकाता. पर्याय डी, नागपूर. योग्य उत्तर आहे कोलकाता. प्रश्न 14. लोकसभेचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? पर्याय ए, 4 वर्षे. पर्याय बी, 6 वर्षे. पर्याय सी, 5 वर्षे. पर्याय डी, 3 वर्षे. योग्य उत्तर आहे 5 वर्षे. प्रश्न 15. पर्यावरण संरक्षण कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? पर्याय ए, 1976. पर्याय बी, 1986. पर्याय सी, 1995. पर्याय डी, 2000. योग्य उत्तर आहे 1986. प्रश्न 16. महासागरांचे पाणी खारट का असते? पर्याय ए, उष्णतेमुळे. पर्याय बी, वाऱ्यांमुळे. पर्याय सी, पाण्यातील मीठ व खनिजांमुळे. पर्याय डी, चंद्रामुळे. योग्य उत्तर आहे पाण्यातील मीठ व खनिजांमुळे. प्रश्न 17. भारतामध्ये सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? पर्याय ए, पुणे. पर्याय बी, चेरापुंजी. पर्याय सी, मौसिनराम. पर्याय डी, कोलकाता. योग्य उत्तर आहे मौसिनराम. प्रश्न 18. संघराज्य म्हणजे काय? पर्याय ए, एकच सरकार. पर्याय बी, राज्य आणि केंद्र दोन्हीची सत्ता. पर्याय सी, सैन्य सरकार. पर्याय डी, राजेशाही. योग्य उत्तर आहे राज्य आणि केंद्र दोन्हीची सत्ता. प्रश्न 19. नवीन संसद भवन कुठे आहे?
पर्याय ए मुंबई, पर्याय बी दिल्ली, पर्याय सी चेन्नई, पर्याय डी नागपूर. योग्य उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 20. खरीप, रबी आणि जायद हे कोणते? पर्याय ए हवामान प्रकार, पर्याय बी मातीचे प्रकार, पर्याय सी पिकांचे ऋतू, पर्याय डी खाद्यपिके. योग्य उत्तर आहे पिकांचे ऋतू. प्रश्न 21. भारतात क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य कोणते? पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी उत्तर प्रदेश, पर्याय सी राजस्थान, पर्याय डी मध्य प्रदेश. योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 22. असहकार आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? पर्याय ए 1917, पर्याय बी 1920, पर्याय सी 1942, पर्याय डी 1930. योग्य उत्तर आहे 1920. प्रश्न 23. लाल माती कुठे आढळते? पर्याय ए पश्चिम घाट, पर्याय बी दख्खन पठार, पर्याय सी पंजाब, पर्याय डी गुजरात. योग्य उत्तर आहे दख्खन पठार. प्रश्न 24. भारतामध्ये संरक्षण कोणाकडे असते? पर्याय ए राज्य सरकार, पर्याय बी केंद्र सरकार, पर्याय सी स्थानिक संस्था, पर्याय डी न्यायपालिका. योग्य उत्तर आहे केंद्र सरकार. प्रश्न 25. पृथ्वीवरील रेखांशांची संख्या किती आहे? पर्याय ए 360, पर्याय बी 180, पर्याय सी 90, पर्याय डी 45. योग्य उत्तर आहे 360. प्रश्न 26. पंचायती राजची सुरुवात सर्वप्रथम कुठे झाली? पर्याय ए राजस्थान, पर्याय बी महाराष्ट्र, पर्याय सी गुजरात, पर्याय डी बिहार. योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 27. हवामान म्हणजे काय? पर्याय ए दैनंदिन हवा, पर्याय बी दीर्घकाळातील वातावरणाची सरासरी स्थिती, पर्याय सी एक दिवसाचं तापमान, पर्याय डी हिवाळा. योग्य उत्तर आहे दीर्घकाळातील वातावरणाची स्थिती. प्रश्न 28. 1857चे पहिले स्वातंत्र्य युद्ध कुठे सुरू झाले? पर्याय ए पुणे, पर्याय बी मेरठ, पर्याय सी दिल्ली, पर्याय डी लखनौ. योग्य उत्तर आहे मेरठ. प्रश्न 29. भारतातील सर्वात मोठी पर्वतरांग कोणती? पर्याय ए अरवली, पर्याय बी हिमालय, पर्याय सी सातपुडा, पर्याय डी सह्याद्री. योग्य उत्तर आहे हिमालय.
प्रश्न 30. मूलभूत कर्तव्य संविधानाच्या कोणत्या भागात आहेत? पर्याय ए, भाग तिसरा. पर्याय बी, भाग चौथा. पर्याय सी, भाग चौथा ए. पर्याय डी, भाग पाचवा. योग्य उत्तर आहे भाग चौथा ए.